श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट, एक असा अनुभव शेअर करणार आहे जो मला सध्याच माझ्या कमेंट बॉक्समध्ये एका मैत्रिणीने शेअर केलेला आहे. तर अनुभव असा आहे की ते मैत्रीण आणि तिचं छोटंसं घर होतं. आई वडील, भाऊ आणि ती असे हे चौघे एका घरामध्ये राहत होते. वडील साध्याच कंपनीमध्ये जॉबला होते. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. एक मिडल क्लास फॅमिलीप्रमाणे त्यांचंही घर आनंदात आणि सुखात होतं. वडील मात्र स्वामी भक्त होते. स्वामींच्या मठामध्ये ते वे रे रेग्युलर जायचे, वेळोवेळी जायचे आणि स्वामीची आपली जी काही सेवा आहे ती करायचे. पण रोजच्या धावपळीत कामामुळे त्यांना वेळ भेटायचा नाही. पण जसंही वेळ भेटेल प्रत्येक गुरुवारी किंवा जमेल तसं ते स्वामींची सेवा करत होते. घरामध्ये वातावरण तसं स्वामीमयच होतं. आणि अचानक असं झालं की त्या घरावर एक दुःखाचा डोंगर कोसळला, म्हणजेच त्यांचा अपघाती निधन झालं. घरातील कर्ता पुरुषच अपघाती निधनामुळे गेल्यामुळे घरावर मात्र दुःखाचा डोंगरच कोसळला. आता काय करावे हा प्रश्न त्या मुलीवर तर होताच, तिच्या आईवडिलांवरही होता. कारण घरातील ती सगळ्यात मोठी मुलगी होती. भाऊ अजून लहान होता, हिचं शेवटचं वर्ष होतं. आता काय करावं? साधारण दोन तीन महिने असेच गेले. नातेवाईकांनी थोडीफार मदत केली तर दोन तीन महिने त्यांनी कशातरी प्रयत्न करून आपले जीवन घालवले, आयुष्य व्यतीत केलं. आता प्रश्न येतो की पुढे काय करायचं? दोन तीन महिन्यामध्ये त्या मुलीने खूप प्रयत्न केले, जॉबसाठी अप्लाय केले, छोट्या मोठा काहीतरी मला भेटावं याचा विचार केला आणि तिला कळत नव्हतं. मेंटली ती खूप डिस्टर्ब झाली होती आणि कुठूनही कोणत्याही पद्धतीचा मार्ग तिला भेटत नव्हता. अशीच एक दिवस संध्याकाळी जेव्हा ती घरी जात होती तेव्हा रस्त्याने चालता चालता ती आपल्या झुंदीमध्ये मोबाईल तिने खिशात ठेवला होता आणि चालत होती. चालताना अचानक तिची नजर एका बाबांवर गेली. ते बाबा साधारण वयस्कर होते, पन्नास साठ किंवा सत्तर वर्षाचे ते होते, म्हातारे होते. त्यांनी एका लादीवर, जमिनीवर, फुटपाथवर पोती अंथरून म्हणजे एक चादर टाईप किंवा काही असेल ते अंथरलं होतं आणि त्याच्यावर त्यांनी फुलांचे रास मांडली होती. चार चार असे त्यांनी टप्पे केले होते आणि त्यांनी त्या मुलीला रिक्वेस्ट केली की बाई, तू तरी एक फुलाचा तो गुच्छा आहे जे आहे ते तू घे, कारण सकाळपासून कोणीच घेतलं नाही आहे. हिने विचार केला की माझ्याकडे तर पैसे दहा रुपयेच आहेत, बाबा मी फुलं घेऊन तरी काय करू आणि यांचा माझ्या उपयोग नाही आहे असं तिने सांगितलं. पण त्या बाबांनी तिला करुणेने रिक्वेस्ट केली की मी सकाळपासून काही खाल्लं नाही आहे आणि कोणीच घेतलं नाही आहे, घरी माझी बायको आहे, तिच्यासाठी मला जेवण न्यायचं आहे, प्लीज तू घे. मग त्या मुलीला वाटलं की ठीक आहे.
म्हणजे या जगामध्ये माझ्यापेक्षाही कोणीतरी आहेत, एवढे म्हातारे असून यांना काम करावं लागतंय, हा विचार करून तिने दहा रुपये त्या बाबांना देऊ केले आणि फुलं घेतली नाहीत. पण त्या बाबा बोलले असं नाही, तू फुलं घे. आणि तिने ती फुलं घेतली. जेव्हा ती फुलं बाबांनी तिला दिली तेव्हा त्यांनी तिला सांगितलं की मुली घाबरू नकोस, तू जो विचार करतेस ना तो सफल होईल, कारण स्वामी राया आपल्या पाठीशी आहेत. आणि हे ऐकून त्या मुलीला थोडासा धीर भेटला आणि ती आपल्या मार्गाने निघाली. पाठी वळून बघितलं तर ते बाबा नाहीसे अदृश्य झाले होते. तिला कळलं नाही की काय आहे. कदाचित मनामध्ये असलेली भीती, जे काही चालू होतं त्याच्यामुळे ती गोंधळली असेल. तिला वाटलं की जाऊन दे, आपला संभ्रम असेल, आणि ती निघाली. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती परत त्याच मार्गाने निघाली तेव्हा तिथे काही नव्हतं. तिला वाटलं की हा काही चमत्कार आहे का, किंवा स्वामी मला कोणत्या प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न करतात का, या विचाराने ती जवळच असलेल्या स्वामींच्या मठात गेली. आणि त्या मठात गेल्यानंतर तिच्यामध्ये जो बदल झाला तो खरंच खूप छान होता. कारण त्या दिवशी स्वामींच्या मठामध्ये तिला स्वामींची आरती भेटली, स्वामींचं नामस्मरण तिने केलं. काही वेळ का असेना तिने स्वामीजवळ आपली व्यथा व्यक्त केली. स्वामींना तिच्यासमोर असलेल्या अडचणी तिने सांगितल्या की का तुम्ही माझ्या बाबांना माझ्यापासून हिरावून घेतलं, आता हे घर कुटुंब मला चालवायचं आहे आणि त्यासाठी मी काय करावं. आणि स्वामींनी तिला मार्ग दाखवला. स्वामींचा तो मार्ग खरोखर खूप छान होता, कारण त्याच दिवशी स्वामींच्या मठाजवळ असलेल्या एका स्टॉलमध्ये एक आचारी जो काम करत होता तो आचारी आला नाही आणि त्या स्टॉलमधून ज्या व्यक्ती होत्या त्यांनी खूप साऱ्या ऑर्डर घेतलेल्या होत्या आणि हे काम कोण करणार हा प्रश्न घेऊन ते स्वामीच्या दरबारात आले होते. आणि ह्या दोघींची गाठभेट झाली आणि आचारी म्हणून, कुक म्हणून त्या मुलीने ते स्टॉल जॉईन केलं आणि आज ती मुलगी त्या स्टॉलची ओनर आहे. तर स्वामींची कृपा ही आपल्यावर सदैव असतं हे या गोष्टीतून, ह्या अनुभवातून मला कळालं आणि हाच अनुभव घेऊन मी तुमच्यासाठी आले. नक्की याच्यातूनच तुम्हाला खूप काही कळलं असेल. तर स्वामींची कृपा सर्व भक्तांवर नेहमी असते, तर अशीच राहून दे. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचे स्वतःचे काही अनुभव असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा किंवा डी एम करा. श्री स्वामी समर्थ.